नमस्कार मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हा सर्वांचे मनपूर्वक स्वागत. तर मित्रांनो, माझी लाडकी बहीण योजनेअंतर्गत महिलांसाठी एक आनंदाची बातमी आहे. तर मित्रांनो, या योजनेचा पहिला हप्ता महिलांच्या बँक खात्यात जमा होणार आहे. तर तो कोणत्या तारखेला जमा होणार आहे ते आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. तर त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा आणि हां, जर आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. तर मित्रांनो, पहिला हप्ता हा रक्षाबंधनच्या दिवशी मिळणार होता, म्हणजेच 19 ऑगस्टला हा पहिला हप्ता मिळणार होता. पण आता तो रक्षाबंधनच्या अगोदरच तुम्हाला महिलांच्या बँक खात्यामध्ये जमा होणार आहे. तर हा पहिला हप्ता कोणाला मिळणार आहे? तर ज्याचे फॉर्म अप्रूव्हल झालेत त्यांना या योजनेचा पहिला हप्ता रक्षाबंधनच्या अगोदरच महिलांच्या बँक खात्यामध्ये जमा होणार आहे. तर मित्रांनो, तुम्ही बघू शकता, रक्षाबंधन पूर्वीच महिलांना मिळणार ओवाळणी. लाडकी बहीण योजनेचा पहिला हप्ता हा 17 ऑगस्टला जमा होणार आहे. तर मित्रांनो, बहुचर्चित मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचा पहिला हप्ता हा 17 ऑगस्टला मिळणार आहे. त्यामुळे रक्षाबंधनपूर्वी लाडक्या बहिणींना ओवाळणी मिळणार आहे. आतापर्यंत 1 कोटी 40 लाख अर्ज दाखल झाले असून त्यापैकी 1 कोटी अर्जाची छाननीसुद्धा पूर्ण झालेली आहे. या योजनेसाठी 31 ऑगस्टपर्यंत महिलांना अर्ज करण्यासाठी मुभा दिलेली आहे. तर मित्रांनो, जर अजूनही फॉर्म कोणी भरला नसेल तर त्यांनी 31 ऑगस्टच्या अगोदरच फॉर्म भरा आणि ज्या महिलांचे फॉर्म अप्रूव्हल झाले आहेत त्यांना त्यांचा पहिला हप्ता हा 17 ऑगस्ट 2024 रोजी त्यांच्या बँक खात्यामध्ये जमा होणार आहेत. तर मित्रांनो, अशा प्रकारे हा व्हिडिओ आहे. जर अजून कोणीही फॉर्म भरला नसेल त्यांनी लवकरात लवकर फॉर्म भरा, जेणेकरून या योजनेचा तुम्हाला लाभ होईल. तर जर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.